पश्चिम महाराष्ट्रातील समाजकारण आणि राजकारणाची दिशा बदलवणारा ओबीसी आरक्षण महाएल्गार मेळावा सांगलीमध्ये दिनांक अकरा रोजी दुपारी तीन वाजता तरुण भारत स्टेडियमवरती या ठिकाणी होत आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, या सगळ्या जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव जो आहे त्या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहे आणि एक ऐतिहासिक मेळावा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत. या मेळाव्यासाठी आमचे नेते छगन भुजबळ साहेब प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी मी स्वतः आहे, वडेट्टीवार साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रित केलेलं आहे, पंकजा मुंडेसुद्धा त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे, गोपीचंद पडळकर आहे, लक्ष्मण हाके आहे, त्याचप्रमाणे ससाणे मंगेश ससाणे आहे, सगळे उपोषणकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि त्याचप्रमाणे वंजारी समाजाची तोप म्हणली जात असे आमचे टी पी मुंडे सर त्या ठिकाणी येणार आहेत, आगरी कोळी समाज नेते, भटके विमुक्तांचे नेते लक्ष्मण गायकवाडजी त्या ठिकाणी येणार आहेत. अशा तऱ्हेने आणि मुस्लिम समाजाचे आमचे शब्बीर अन्सारी हे इक इक इक्बालबाई त्या पट्टू गवंडी हे सगळी आमची मुस्लिम समाज नेते मंडळीसुद्धा मोठ्या ताकदीने या मेळाव्यामध्ये एकत्रितपणे आपल्या झालेली दिसेल. आणि एकत्रितपणे ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही परिस्थितीत धक्का लागता कामा नये, या ठिकाणी सगळे सोयरेचा जी आर जो कुठल्याही परिस्थितीत काढता कामा नये आणि बोगस कुणबी दाखले जे दिलेले आहेत ते सगळे बोगस कुणबी दाखले ते रद्द झाले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी आमची या मेळाव्यातून आमची होणार आहे. या मेळाव्यातून आम्ही सरकारला इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत जर सरकारनं अशी हिंमत दिली केली किंवा आम्ही सगळे सगळे सोयऱ्याचा जी आर काढून किंवा कुणब्यांचे दाखले जे आहेत ते आणखीन देण्याचं त्यांनी चालू ठेवलं, मग सरकारची सुद्धा दोन हात करायची तयारी जी आहे हा ओबीसी समाज त्याची सुद्धा तयारी करत आहे. शेवटी पक्षाच्या पलीकडे ही लढाई गेलेली आहे. आमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत त्याला धक्का लागता कामा नये आणि आमचं अस्तित्व जे आहे या ठिकाणी अस्तित्वाला सुद्धा धोका आमचा निर्माण झालेला आहे. हा गरीब पावणे चारशे गरीब जमातींचं हे आरक्षण आहे, त्यात तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, मुस्लिम ओबीसी, दलित ओबीसी, लिंगायत ओबीसी हे सगळे ओबीसी जे आहेत ते गाव कुसावा राहणारे ओबीसी आहेत आणि त्यांच्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते धनदांडगे सत्ता सत्ताधीश आहेत, त्या माध्यमातून जर हिसकावून घेणार असेल तर ओबीसी आता स्वस्थ बसणार नाही, तो पूर्ण जागा झालेला आहे. आणि म्हणून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जी आहे त्यात रस्त्यावरची लढाई आता ओबीसीतून सुरू केलेली आहे आणि त्यातूनच हा सांगलीचा मेळावा जो आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे या सांगलीमध्ये हा ओबीसीचा होणार आहे आणि त्यातून ओबीसीचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक भविष्य जे आहे ते पूर्ण आमच्या हातात येणार आहे. आणि जर कोणी या आरक्षणाला हक धक्का लावायची हिंमत सरकारने केली किंवा जरांगे सांगतायत तसं जर त्यांना त्यांचा जी आर काढून काढला तर मात्र आम्ही सुद्धा जे आहे या सरकारचे आमदार जे पाडायची तयारी जी आहे ती सुद्धा ओबीसीनी केलेली आहे. आम्हाला त्या भानगडी करायचं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गरीब समाजाचं आरक्षण त्याला तुम्ही हक्क धक्का लावू नका. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मराठा समाजाला घ्यायचं आहे, त्याला आमचा विरोध नाही, ते त्यांनी घ्यावं, ई डब्ल्यू एस ए घ्यावं, पण आमच्या गरीबा गरिबांच्या आरक्षणाला जे आहे त्यांनी हात लावू नये एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यातला सत्तावीस टक्क्यामधला एक टक्कासुद्धा आरक्षणाला धक्का लावू देणार नाही असा एल्गार जो आहे तो आम्ही या अकरा तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत.
मगाशी तुम्ही सांगितलं की सांगलीत आणि कोल्हापुरात मराठा समाजाच्या जे काय आंदोलन झालं किंवा सभा झाली त्याला कसा प्रतिसाद होता?
काल जरांगे पाटील काल सांगली दौऱ्यावर होते, आज कोल्हापूरमध्ये आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं की या सांगली जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलांना त्यांच्या रॅलीला अल्पसा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये सुद्धा आज अतिशय अल्पसा प्रतिसाद मिळालेला आहे. या ठिकाणी सांगलीमध्ये येऊन त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी ओबीसीतूनच आरक्षण घेणार अशा प्रकारची आरोळी या ठिकाणी एक करून त्यांनी ओबीसीच्या जखमेवरती मीठ चोळण्याचंच काम केलेलं आहे. त्यामुळं ओबीसी आणखीन संतप्त झालेला आहे. त्यामुळं रविवारच्या मेळाव्याला आणखीन चिडून जाऊन हा ओबीसी समाज जो आहे तो या मेळाव्याला लाखोच्या संख्येने या ठिकाणी येणार आहे. आणि हम भी कुछ कम नाही आहे, कारण आम्ही रस्त्यावरची लढाई लढू शकतो, त्याचप्रमाणे आम्ही न्यायालयीन लढाईसुद्धा लढू शकतो. आंदोलन तुम्ही करू शकता तसं आंदोलन आम्ही करू शकतो. हाकेंचं आंदोलनसुद्धा तेवढ्याच ताकदीने आम्ही आम्ही पूर्ण केलेलं आहे. अशा प्रकारे न्यायालयीन लढाई, राजकीय लढाई आणि रस्त्यावरची लढाई ती ओबीसीने आता सुरू केलेलं आहे. आणि जो ओबीसी की हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, या भूमिकेशी सगळ्या पक्षाचे नेते एकत्र येऊन हा महाएल्गार जो आहे तो आम्ही सांगलीमधून आम्ही पुकारणार आहोत.